राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे आणि मग आता पोरांचा चालाय मस्तपैकी खेळ, रामचा यायचा चालाय तिकडं स्वयंपाक मस्तपैकी. हा छोटासा व्हिडिओ मी आज बऱ्याच उशिरानं आपल्यासाठी बनवतोय. आता काय आपलं तर फोडशील, आपलं नको. तर मित्रांनो, आता ह्या पोरांचा चालाय खेळ, संध्याकाळचा टाईम आहे. रामदास बसलाय चुली पुढं. आता गावाकडे जाम थंडी आहे ना, त्याच्यामुळं मग ह्या पोरा बसल्यात आता मस्तपैकी खेळते पा. रामा बसलाय चुली पुढं शेकत. मित्रांनो, आधी ते ना तो कधी कधी स्वयंपाकच करून देत नाही. मग आता त्याची आई त्याला काहीतरी खाया देते. काय देते?
शेवपापडी.
शेवपापडी आणली होती आम्ही दुकानातून, मग त्याला ते आवडत आहे ना. मग आता असा दिला काढून म्हणजे मग त्या वाटीत खात आहे मस्तपैकी. चला आता त्याला नादवाय दिलाय त्या आणि चला स्वयंपाक. भाकरी झाल्यात का?
हा, भाकरी झाल्या. तर आता तवा तापेले आपल्याला आज ना तव्यावरचं भजे करायचे ते. त्याला हा, त्याला काय लई तेलही लागत नाही आणि खायला मस्त राहत ती.
ते वर्ष भजे मला लय आवडतात. तर मग मित्रांनो, आज रामदाची आई म्हणते तवेवरचं भजे करायचे ती. चला आज आपण तवेवरचं भजे करणार आहे ती. पास तुला आवडत का हे तवेवरचं भजे?
हा, मग आम्हाला आईले बनवून द्यायचे आधी लहानपणी हे कांदा भजे. आता म्हणजे निघालं ते, कधी पहिलं म्हणजे खाण्यातच नाही. पहिले हेच तव्यावरचं भजे करायचे.
आमच्या काय तेच राहायचा, आम्ही बारीक बारीक होता, आमच्या आई आम्हाला हेच करून द्यायची आणि त्यालाही राहायचं नाही कधी कधी नाही का. आणि त्याच्यामुळं मग हेच भजे मित्रांनो राहायचं. कधीतरी कोणी असे बा माणसा बाजारा गेली का मग हाट्याला म्हणून आणायचे, जेव्हा आवडायचे ते कांदा भजे, गोल गोल भजे. आता भरपूर भेटतात म्हणायला, आपण घरी बनवतोय, आता घरोघरी बनवतात. पण हे भजे म्हटलं ना मित्रांनो, तर याला तेल नाही जास्त लागत आणि जास्त तेलकट खाऊ नाही काही उपयोग नाही ना. आणि आता हरभरे होत नाही, त्याच्यामुळं मग बेसन पीठ दुकानातून आणलं आहे ना.
हा, इकाचंच आणलेले, आता हरभरच नाही होती.
वातावरण नाही मित्रांनो बदलून गेलं आता पहिल्यासारखा. आमच्या जुऱ्यामध्ये तर मग ह्या असे वांदरा माकडा, मोर लांडोऱ्या ह्या हरभरच ठेवते नाही, मग त्या पेरते नाही, मग इकात पाकातच कधी कधी आणायला लागत आहे. तर चला आता रामचा यायचा भजे करायचं काम. पाण्यामध्ये मीठ घेतलं विरघळून ना
हा, म्हणलं आधी त्यालाही नाही का एक बिना मिरचीचंच करू, मग नंतर मिरची त्या टाकू.
आणि या बेसन आजीला तो मिरचीचा खात नाही मित्रांनो ना, मग त्याला फक्त मिठाचा आणि तो एक करून पोबर खातोय का नाही.
ते काय पडला पिऊ? हा नाही, ते भिजला ना. तर पसराट भजे मित्रांनो, जुनी आठवण आहे गावाकडली ही एक. पहिला कसं आहे मित्रांनो, मग कुणी गुराखी रानामध्ये गेला का गुरांक मग कांदा आणि भाकर राहायची कधी कधी असं भजे, किंवा कुठं गावाला गेला का मग हे भजे भाकरी करून न्यायची. आणि हे भजे चवाला तसं एकदम भारी राहत होती बिना तेलाचं. आणि ही एक जुनी आठवण आहे आपली मित्रांनो, आपण लहानपणी हे भरपूर खायचो. आता म्हणजे सगळी काही कांदा भजे हे भेटतच. आणि ते कांदा भजे जर हॉटेलमध्ये जर हॉटेलातून आणलं ना ते काही पावशेर नाही तर अर्धा किलो एवढं एवढंच यायचं असं त्या पक्क खाऊशी वाटायचं. पण मग ते काही थोडक्यात आणायचं खाऊ, मग भावंडा भावंडा म्हणजे कधी कधी तक्रारी व्हायच्या. चला आता ते भजे चालत पसरट तयावरचं. मित्रांनो याच्यामध्ये काहीच नाही लागत हे बा, फक्त मीठ टाकलाय, पाणी आणि बेसन पीठ कालवलाय आणि सोडा. सोड्या ना म्हणजे असं भजे फुगतात ना.
हा मग खायला मस्त लागत होती.
आणि सोडा काय जास्त नाही टाकायचं, एक चिमूटभर ना,
थोडंसं चिमूटभर आपलं बेसन पीठ थोडंसं ना,
हम्म, हम्म, हम्म. बेसन पीठ थोडासा राहिला होता. आणि मग चला आता आदित्यला करायचं आणि सुरतला एक,
हा याच्यात मिरची नाही टाकली.
नंतर मिरची टाकून घेऊ आपण. फक्त आदित्यसाठी एक करणार आहेत आपण तसाच मित्रांनो. बरं पाहू तो खातोय का नाही, त्यांना काही कधी खायला नाही अजून, पण मग खाला तर मग चांगलं होईल. अजून तो काही खात नाही मित्रांनो एवढा. पा मस्तपैकी आता हे पसराट भजे ते हो. आणि मित्रांनो हे पहा आता याडानी पोरा सोरांनी सगळा पाणी सांडेल हे त्या पोरा सोरांचा घरी मित्रांनो, ह्या सांडव त्या सांडव राहत आहे त्याच्यामुळं मग. आणि आता हा पहिला भज्या आदित्यसाठी ते पहा असा तेल टाकलाय. आणि पहिला ना असा कांदा तारला टोचून असा तो कांद्याना फिरवायची असाच ना,
हा दिरडेली करते ना तसं
धिरडेली करतात अजूनही म्हणजे पेजवलेले मित्रांनो. हा पहिला भज्या आदित्यसाठी म्हणजे सेम सगळं आपण असंच करणार आहे ती. हा पहा त्यावरचा पसाड भज्या. आणि कालवण जरी करायचं ठरलं ना मित्रांनो तर पक्का मोठा भज्या काढून आणि असाच त्याचा कालवण करते ती. तो आदित्य खातोय का नाही आता हा भज्या. पहा मित्रांनो आदित्यचा भज्या तयार झाला आहे, तो खातोय का नाही पाहू. आणि आता मिरची टाकून घेऊ त्याच्यामध्ये, त्या पिठा बेसन पीठ कालवलं ना त्याच्यामध्ये, तर मग टाक मिरची कालव.
टाकले कालवून घेते आता.
तर मिरची टाकली मित्रांनो. आता याच्यात काय फक्त मिरची टाकली. तर चला मित्रांनो पहा आता मस्तपैकी खरपूस तयो भजे तयार झालं ती. तर काय फक्त तवावाला करून घ्यायचा, थोडासा तेल टाकायचा आणि हे असं भजे याला लई चव राहते मित्रांनो, लई भजे मस्त होतं ते. आता बरेच आपल्या मित्रांनी माहीत असतील गावाकडल्या.
तर पहा मस्त पहिला गाणं चालू आहे आपला. भजे थोडंच होणार आहेत ना?
हा मग आपल्या पुरतं होते ना कसं बेसन पीठही थोडासा होता.
तर मग मस्त रामा सार त्याला, रामा सार त्याला. मग आधी त्याला रामदा चारतोय पा, आधी ते खातोय तो भजे पा. त्याच्यात मिरची नाही टाकेल ना. तू नको खाऊ रामा, तुला दुसरं आहे तिकडं. आधीला चार फुकून चार फुकून. तर मित्रांनो एवढं भजे काढलं आता हे, आणि आता तेवढंच होतील ना तोंडी लावाय रे आहे ना.
हा झालं. हा
तर मग आता तेवढं भजे ते होती आणि बाकीचं इकडं काढलं ती. साधं सोपं मित्रांनो, याला काहीच लागत नाही, एकदम लवकर होतं पटपट असं एकदम तव्यावरचं भजे. आणि हे भजे जर पाहिलं मित्रांनो खरंच जुनी आठवण येते ती. आणि अजूनही गावाकडं असं भजे केलं जातं ती. आणि म्हणजे मोठं असं गोल भजे केलं केलं जातं ती, पण कधी कधी चालू चालू. आणि यांचा कालवण सुद्धा होता मित्रांनो, मस्त कालवणही मस्त होता ना.
हा
तुला हे भजे करताना म्हणजे कसा काय वाटत आहे नेमका?
आम्ही लहान होतो का नाही, म्हणजे आता ही शाळेत किती जेवणाची पद्धत निघाली, तेव्हा जेवण नव्हता.
हां
मग आम्हाला भाकरी हे भजे करून द्यायची आई. मग ती आठवण येते बा जुनी.
हां, तर लय गोड आहे ना, मस्त लागायचं आणि अजूनही गोडच लागत होती.
हा मग.
चला मित्रांनो आता भजे जवळजवळ आपलं झालंच आहे म्हणायला. आता हे तव्यावरचं भजे आता आपलं जेवायचे मित्रांनो. एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. चला मित्रांनो आता भजे पूर्ण झालं, आता जेवायचा टाईम झाला आहे. मित्रांनो एकदम छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. व्हिडिओ छोटे पण बऱ्याच काही जुन्या आठवणीला उजाळा देऊन जातोय. तर चला आज दुसरा व्हिडिओ नव्हता, मला काहीतरी आपल्या मित्रांसाठी एक जुन्या आठवणीला उजाळा म्हणून कवेना हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.